शेतकरी बांधवांना नमस्कार. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आज तारीख आहे 10 जुलै 2025. काय गुरुपौर्णिमेनंतर काय शुभेच्छा? गुरुपौर्णिमेनिमित्त काय शुभेच्छा दादा?
बोला बोला.
बोल ना बापू.
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्या.
सर्व व्यापारी बांधवांना शेतकऱ्यांबद्दल शुभेच्छा.
शेतकऱ्यांतर्फे शुभेच्छा. फक्त विनंती, बाजारभाव चांगला द्या.
बाजारभाव चांगला द्या, शेतकऱ्यांनी पण चांगले माल
सॉर्टिंग करून आणले पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 10 जुलै 2025 रोजी नेहमीप्रमाणे टोमॅटोची आवक चांगली झालेली आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे दूरवरनं या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत असतात. आपल्यासोबत एक युवक आहे. मित्रा, कुठून आलास?
इंदापूर.
इंदापूर. कुठली व्हरायटी? आर्यमान.
आर्यमान.
लागवड किती आहे?
2 एकर.
शाळेत जातो की नाही?
जातो.
कितवीला आहेस?
11वी.
चला, अभ्यास चांगला कर. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांची अपेक्षा अधिकचा बाजारभाव मिळावा. मित्र, कुठून आलास? बीडवरनं. काय भाव मागतायत?
500.
500 रुपये. तुला काय अपेक्षा आहे? 500 घेतले ना? ठीक आहे, शुभेच्छा. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत व्यापारी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो बाजार अजून कोणी मागत नाही हो साहेब.
मागत नाही?
नाही मागत.
आज काय आवक जास्त आहे?
नाही, डाऊन आहे थोडं मार्केट.
डाऊन आहे.
हा, डाऊन.
कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती?
अजून एक तास आणि तुम्हाला सांगू काय.
एक तासाने सांगू.
हो,
बघा, व्यापारी सुद्धा सावध बोलतायत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. 10 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक अधिकची झालेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
निमगाव सावा.
निमगाव सावा. कुठली व्हरायटी?
अथर्व.
अथर्व. किती क्षेत्र आहे?
1 एकर आहे.
1 एकर. किती खर्च आला?
खर्च आला 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. कितवा तोडा आहे?
आता पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले तर 250 कॅरेट.
250 क्रेट गेले. खर्च वारेमाप?
वारे माप.
यंदाचा सीझन?
सीझन तोट्यात जाण्याची शक्यता आहे.
तोट्यात जाण्याचं आहे. बरोबर आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोचे बाजार तूर्त तूर्त वाढले दिसत असले तरी शेतकरी खूप अडचणीत आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
बीड.
बीडवरनं आले. किती लागवड आहे? 1.5 एकर. एकरी खर्च किती येतो?
सध्या झालाय 2-2.5 लाख.
2-2.5 लाख. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कुठून आले?
उमरज.
उमरज. कुठली व्हरायटी आहे?
6242.
6242. काय भाव मागतायत?
500 रुपयापर्यंत मागताय.
500 रुपयापर्यंत मागताय. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा 650.
650. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचा माल येत असल्यामुळे बाजारभाव अधिकचा मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. यंदाचा सीझन टोमॅटोचं शेतकऱ्यांचं खूप अडचणीमध्ये गेलेला आहे. शेतकरी बांधवांचा आज गुरुपौर्णिमा आहे, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. नारायणगावच्या या मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जास्तची झालेली आहे. आज नारायणगावच्या या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव नेमका किती मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत प्रसिद्ध व्यापारी साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला ना भाऊ.
आज टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
बाजार आर्यमान चालू आहे 550, अथर्व 4.5, 4.75, 5, 4, 5 4, 4.25 चांगला असला तर.
अथर्व 62 42, मेघदूत
मेघदूत 600 पर्यंत जाईल, साऊ 600 जाईल, चांगला साऊ एक नंबर.
साऊ चॅम्प
श्यामने बाजारात दिसतो आज.
येतच नाही.
नाही
चला, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
हा, आपल्याला पण आपण आज लय, आज आपण लय खूपसूरत दिसू राहिले.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शेतकऱ्याच्या मालाला अधिकचा बाजारभाव द्याल अशी अपेक्षा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा मिळावा अशी अपेक्षा आहे. ही अपेक्षा वास्तव आहे. भल्या पहाटे उठून नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला शेतकरी येत असतात. चांगला बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याला त्याच्यामधनं फायदा होतो. यंदा खूप खर्च झाल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी खूप अडचणीत आहे. जास्तीचा बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे.
एक गाडी मागे शेटला
400 गाडी इंदोर.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी
एक दे मला
400 गाडी इंदोर आणि
बांधवांना
एक गाडी मला दे मागे शेटला.
हा 300 मला ती.
टोमॅटोचा यंदाचा झालेला खर्च, सध्या मिळत असलेला बाजारभाव यामुळे वर्षभराचं अर्थकारण देखील यंदाचं कव्हर झालेलं नाही. नारायणगावच्या मार्केटमध्ये 10 जुलै 2025 रोजी साधारण 500, 550, 600 रुपयापर्यंत बाजारभाव मिळतोय. भाऊ नमस्कार, कुठून आले?
डोंगरवाडी.
डोंगरवाडी. काय भाव मागतायत?
4.5.
450. कुठली व्हरायटी? अथर्व. लागवड किती आहे?
लागवड किती?
2 एकर. एकरी खर्च किती येतो? 2.5-2.75 लाख रुपये. यंदाचं सीझन कसं गेलं? सीझन फेल गेलं. काय मार्केट कमिटीला काही सूचना? काही सूचना नाही. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांची अपेक्षा इकडे येण्याची जास्त असते. उमरजकर नमस्कार. कुठली व्हरायटी विक्रीला आणली आज?
62 42.
62 42. काय भाव मागतायत?
आत्ता चालू आहे.
आत्ताच आले. चला, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज 10 जुलै 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव जरा काय मिळत आहेत शेतकरी बांधवांशी जाणून घेऊया. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. पारनेर, कोळगाव साऊथ.
पारनेर. कुठली व्हरायटी आणली?
अथर्व, आर्यमान आणि साऊ, दोन तिन्ही प्रकारचे.
जे एकट्याचीच का सगळ्या शेतकऱ्यांची?
नाही, आमचे पूर्ण गाड्या, दोन गाड्या आहेत.
काय बाजारभाव मागतात आज?
बाजारभाव 500, 550.
500, 550.
हा, 450 पासून.
किती क्षेत्र आहे आपलं लागवड?
1 एकर आहे.
1 एकर आहे. खर्च किती आला?
एक एकरला 1.5 ते 2 लाख रुपये.
आता नवीन लागवड वगैरे काही?
नवीन लागवड आहे ना आता आर्यमानची.
हा कितवा तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
कुठल्या महिन्यात लागवड केली होती?
लागवड मे एंडला केली होती.
आता मे महिन्यात जो पाऊस पडला त्याचा काय फटका?
हो, खूप फटका बसला.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीचं काम अतिशय चांगलं आहे.
चांगलं आहे,
हा, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे इथं सुविधा आहे. व्यापारी बंधू भगिनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे, त्यापेक्षा महत्वाचं त्याही पुढे जाऊन सांगायचं, विघ्नहर टाइम्सचे आम्ही फॉलोअर्स आहोत.
व्यापारी बंधू चांगले आहेत.
म्हणजे media means mirror of the society जे म्हणतो, तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना पारनेर तालुका, अहिल्यानगर जिल्हा आमचा पूर्णपणे एवढा मोठा सुंदर मेसेज जातो का जेणेकरून आम्ही शेतकरी पूर्णतः तुमच्या दररोज चॅनल पाहत असतो आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
सर, आमची एकच भावना आहे, शेतकऱ्याचा माल काय बाजारभाव जातो, व्यापारी काय भावाने घेत आहेत आणि शेतकऱ्याला चार पैसे मिळले पाहिजे.
बरोबर.
हीच आमची भूमिका आजही आहे, उद्या आहे आणि ती कायम राहील. अनेक वेळा आमच्यावर टीका पण होते की बाबा तुम्ही अशा बातम्या दाखवता, त्याच्यामुळे लांबवरनं शेतकरी ते टोमॅटो विक्री करायला येतात, परंतु ही खुली मार्केट आहे,
नाही, पण ते जर नाही समजलं तर मग शेतकऱ्याला काय चाललंय दैनंदिन हे पण समजणार नाही ना.
कळणार नाही. ठीक आहे, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 10 जुलै 2025 रोजी टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत व्यापारी दादा आहेत. दादा, काय भाव मागताय?
मागितलं आम्ही 600 रुपये.
600 रुपये. कुठली व्हरायटी?
अरे मान.
आर्यमान. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. शिरवली.
शिरोली बुद्रुक, शेरकरांच्या गावचे. किती लागवड आहे?
लावगड 1.5 एकरी.
एकरी खर्च
एकरी खर्च आलाय 2 ते 2.5 लाख रुपये.
2 ते 2.5 लाख रुपये. भाऊ जरा थोडा वाढवा, आज गुरुपौर्णिमा आहे,
नक्की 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 नक्की.
तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
प्रयत्न तोच आहे, शेतकऱ्यांना दोन पैसे झाले पाहिजे.
नक्की वाढवा वाढवा, जास्त झाले बा. धन्यवाद. व्यापारी बांधवांनाही धन्यवाद. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव द्या, जेणेकरून शेतकऱ्याचा वर्षभराचा झालेला खर्च या मार्केटमधून कव्हर होईल. आपल्यासोबत एक सहकारी आपले नेहमीचे मार्केटमध्ये असतात.
अरे वा, इधर हमारे यार, हमारी गाडी है.
दादा रामकृष्ण हरी, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, सर्वांना व्यापाऱ्यांना
हे बघा, हे बघा बाजार भाव.
काय बाजारभाव मिळाला आज? काय मिळाला आज
चांगले माल 600, 625.
चांगल्या व्हरायटीला म्हणजे सुपरला?
अरे माल 600 ते 650.
आर्यमान, अथर्व,
अथर्व 400 ते 500, 550.
साऊ,
सावला पण 600 ते 700.
मेघदूत,
मेघदूतला पण तेवढं आहे.
चॅम्प.
चॅम्पला 500 पर्यंत.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
शेठ, अथर्व मध्ये मी पार मातीत गेलो बुवा.
नाही, छान आहे, व्यवस्थित नियोजन.
कशामुळे?
पार बाजार नाही, काय ते काय गेलं पावसामुळे.
आता मे महिन्यात पडलेल्या पावसामुळं.
मला उलट तुम्ही 2 लाख रुपये द्याय पाहिजे भरपाई.
अच्छा, भरपाई द्यायला पाहिजे. ठीक आहे, सरकारला तुम्ही तुमचं गाऱ्हाणं मांडा.
नक्की तशी तुमची सूचना योग्य आहे. आता पहा, हे टोमॅटो या ठिकाणी विक्रीला आली, एक नंबर माल आहे, म्हणजे हे सुपर माल आहे. आता जरा विचारूया आपण, भाऊ कुठून आले?
नमस्कार.
कुठून?
का सर?
पारनेर. कुठली व्हरायटी?
अरे माने.
अरेमान. काय भाव मागतायत?
भाव काय 650 पर्यंत.
650. काय अपेक्षा आहे?
700.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च लाख सव्वा लाख.
लाख सव्वा लाख. कितवा तोडा आहे?
पाचवा सहावा.
पाचवा सहावा तोडा आहे. मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका खूप बसलेला आहे.
खूप सर.
आता एवढं दूर विक्री करायला येता, पारनेरमध्ये मार्केट नाही?
नाही, टोमॅटो मार्केट.
काय खासदार निलेश लंकेकडे काय मागणी?
नाही, मागणी काय नाही.
मार्केट तिकडे सुरू करावं. नारायणगावच्या मार्केटमध्ये 10 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. माल एक नंबर क्वालिटी असल्यामुळे खरेदीला सुद्धा अधिक प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांची पण झुंबड आहे. आपल्यासोबत एक
बोला चाचा. हा, नमस्कार.
प्रगतशील व्यापारी आहेत. नमस्कार, आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, सांगा. हार्दिक शुभेच्छा, बोला.
10 जुलै 2025 काय बाजारभाव आहे आज?
हा हा चांगला टमाटा 500 600 रुपये पण.
अरेमान, अथर्व, 62 42,
600. आता 400 450, चांगला 500 500 500 450 रुपये.
मेघदूत.
मेघदूत तर 550 रुपये, 500 रुपये.
बाजार काय वाढतील का?
अहो बघा, तापमान जसं असेल तसं.
बाजार वाढले पाहिजे.
हा, बाजार वाढ.
चला, तुम्हालाही शुभेच्छा. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळवून द्या, जेणेकरून शेतकरी खूप काबाड कष्ट करून मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला आणतो आणि या ठिकाणी जर बाजारभाव चांगला मिळाला नाही तर शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण कोलमडून जातो. व्यापारी बांधवांनो, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची काळजी घ्या. तुम्हीही शेतकऱ्याची मुलं आहेत. या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव किंवा नियोजन चांगलं असल्यामुळे शेतकरी बांधवांना खूप चांगली अपेक्षा असते. मंडळी नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार.
यांची
कुठून आले?
उदापूर.
उदयपूर. आज काय बाजारभाव?
आहे 550 ते 600 पर्यंत.
550 ते 600 रुपये आहे. काय मागणी?
चालू आहे, व्यापारी येत जातात.
येतच जातात व्यापारी. मित्र नमस्कार. आपलं कुठलं गाव? उदापूर. कुठली व्हरायटी विक्रीला आणली? काय भाव विक्री झाली?
500 रुपये.
500 रुपये. कितवा तोडा आहे?
सहावा सातवा.
सहावा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
400-500.
400-500 गेले. अजून किती जातील?
100-200 जाते ना.
कुठल्या महिन्यात लागवड केली ती?
एप्रिल महिन्यात.
यंदाचा टोमॅटोचा सीझन फेल आहे.
केले.
काय कशामुळे जास्त पाऊस?
पाऊस.
मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, आता काय माल पावसाने खराब झाला.
माल पावसाने खराब झाला. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे 10 जुलैला देखील टोमॅटोची आवक जास्त प्रमाणात झाली आहे. बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार,
नमस्कार दादा.
काय भाव मागताय?
बाजार है, मांग रहा है वो मीडियम माल लिया 450 रुपये से.
450. ये तो एक नंबर माल है भाई.
एक नंबर है वो.
हा, मग एक नंबर माल आहे.
वो वाला
मग हा एक नंबर काय भाव मागताय?
650 मंगनी हो गया उसका.
750, 700. तुम्हाला काय अपेक्षा आहे? जरा शेतकऱ्याचा दुवा घ्या. आज गुरुपौर्णिमा आहे, व्यापारी बांधवांना विनंती आहे, शेतकऱ्याचा दुवा घ्या, जास्तीचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. नमस्कार,
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
कुठली व्हरायटी,
ही आर्यमान आहे.
काय भाव मागतायत?
भाव आहे 700 650 असं.
किती लागवड आहे?
लागवड आहे तरी 1-1.5 एकरची.
1.5 एकरची आहे.
हा,
यंदा खर्च किती आला टोमॅटोला?
तरी 1.5 एकरला 2.5 लाख रुपये येतो खर्च.
हा किती तोडा म्हणले?
आता हा चौथा पाचवा असेल.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीजन चांगलं आहे, पण हे माल नाही ना व्यवस्थित.
माल नाही. काय
बाजारभाव त्यानुसार आता 1000 रुपये तरी बाजार असलं तर.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीची व्यवस्था चांगली आहे, पण काय झालं आता ही टायमिंग वाढवल्यामुळे उलट पहिलं आम्ही 5ला 6ला यायचं, आता 4लाच यावं लागतं.
टायमिंग काय आहे? 7:30चं मार्केट चालू झालं आज.
हा, 7:30ला मार्केट चालू होतं, पण 5 वाजता आल्यावरती 4 वाजता आल्यावरती हे होतं ना जरा
मग काय करायला हवं?
टायमिंग थोडा जो आहे पहिला पहिला होता तोच ओके होता.
किती वाजता? पहिला 7चा होता ना, मग आता अर्धा तास थोडा लेट आहे, लवकर केला पाहिजे.
हा, अर्धा तास लेट झाला थोडा, लवकर गेला पाहिजे.
इथे जेवणाची पण व्यवस्था आहे.
हा, जेवणाची व्यवस्था आहे, पण ती टायमिंग 12 वाजता आहे ना,
11 वाजता चालू होतं, 11 वाजता, 11 वाजता चालू होतं.
11 वाजता, तो 10 वाजता झाला पाहिजे.
जेवण लवकर चालू झालं.
हा, 10 वाजता मग कसा शेतकऱ्यांना जाण्याची घाई असते ना.
जेवण लवकर चालू झालं पाहिजे. शेतकरी जेवण जाईल ना, ते व्यापाऱ्यासाठी जेवण आहे शेतकऱ्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे. नाही, नक्की तुमची सूचना योग्य आहे. जेवणाची व्यवस्था लवकर सुरू करावी अशी आपण मार्केट कमिटीला नक्कीच सांगू. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दररोजप्रमाणे टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. काटळवाडा, पारनेर तालुका.
काटळवाडा. कुठली व्हरायटी?
वरायटी तिने अथर्व, आर्यमान, साव.
सगळे घरचे का जोडीदारांचे टोमॅटो आणले?
नाही, मित्र परिवारातले.
काय बाजारभाव सांगतात आज?
बाजारभाव आज कालच्या डाऊन सांगतोय.
अथर्व, आर्यमान
आर्यमान पण सगळ्याची परिस्थिती 50-60 रुपये.
भाऊ एकरी खर्च किती येतो?
एकरी मग 1 लाख रुपये येतो.
लाखभर रुपये खर्च येतो.
करणार भरपूर झालाय.
पावसाचा फटका भरपूर झालेला आहे. मार्केट कमिटीला काय सूचना?
काही सूचना नाही, फक्त सकाळच्या बाजूला लवकर यावं लागेल तेवढंच काळजी घ्यायला सांग. काय ते पर्याय असं.
सकाळी लवकर यावं लागतं. मग आता वेळ बदललेली आहे, 8 ते 3.
हो, पण आता इथे नंबर लागण्यासाठी गाडीवर धावपळ करणार.
नंबर लागण्यासाठी लोक लवकर येतात, बरोबर आहे. मार्केट कमिटी या संदर्भामध्ये काही उपाययोजना करेल किंवा यातनं मार्ग काढेल अशी अपेक्षा आहे.
शेतकरी बांधवांना टोमॅटो मार्केटमध्ये चार पैसे अधिकचे मिळावेत असं अपेक्षा असते. एक नंबर माल आहे. नमस्कार भाऊ, काय भाव मागताय?
525, 550.
कुठली व्हरायटी?
अरे मान.
अथर्वला काय बाजार भाव आहे?
4, 4.5.
62 42.
त्याला नाही कोणी नाही.
मेघदूत?
मेघदूत नाही अजून.
साऊ?
शाहू बी 500, 550, 600.
500 550. नारायणगावच्या मार्केटमध्ये 10 जुलै 2025 रोजी चांगल्या मालाला 500 550 रुपये बाजारामध्ये मिळतोय. 600 650 पर्यंत सुद्धा बाजारभाव जातोय. परंतु जो माल जुना आहे किंवा जे बाग संपत आलेला आहे त्याला बाजारभाव साधारण 250-300 रुपये मिळतोय. यंदाच्या वर्षी शेतकऱ्याचा खूप खर्च झालाय, त्याच्यामुळे भांडवली खर्च देखील याच्यामधनं कव्हर होत नाही. शेतकरी अडचणीमध्ये आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
धाराशिव जिल्हा, कळंब तालुका.
धाराशिव, कळंब तालुका.
जिल्हा कळंब तालुका, प्रॉपर कळंब.
किती किलोमीटर आहे?
300 किलोमीटर आहे.
300 किलोमीटर आहे. कुठली व्हरायटी?
65 42 आहे.
62 42. काय भाव मागतायत?
350 रुपये.
350 रुपये. कितवा तोडा आहे?
पालवणीचा माल आहे, पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. किती खर्च आला हो?
खर्च पावसामुळे खर्च जास्त आलेला आहे.
जास्त झालेला आहे. एवढ्या लांब वाहतुकीला खर्च किती येतो?
80 रुपये जाळी आहे सर आम्हाला.
80 रुपये एक क्रेट. किती किलोचं क्रेट भरता?
2200.
2200. का आज पहिल्यांदा झाले?
हो.
काय सूचना, काय बदल वाटला मार्केट कमिटीबद्दल, काय सांगायचंय, काय अनुभव आला?
आवक जास्त वाढलेली आहे मार्केटमध्ये, आवक जास्त झाली.
आवक जास्त वाढली. आता तुम्ही एवढ्या दूरवरनं आलात, तिकडे काय व्यवस्था नाही?
तिकडे आहे व्यवस्था, पण नारायणगाव मार्केट आम्हाला एक तेजी राहतं.
तेजीमध्ये राहते. बरोबर आहे, नारायणगावचं मार्केट तेजीमध्ये राहतं, परंतु स्थानिक शेतकऱ्यांची अपेक्षा असते की बाबा दूरवरचे व्यापारी शेतकरी या ठिकाणी माल विक्रीला येत आहेत, त्याच्यामुळे बाजारभावावर फटका बसतो. अर्थात खुलं मार्केट आहे, कोणी कुठेही टोमॅटोची विक्री करू शकतो, त्याच्यामुळे कोणी नारायणगावला या येऊ नये असं म्हणू शकत नाही. परंतु स्थानिक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे लोकांना की बाजारभाव चांगला मिळावा. नमस्कार दादा, कुठून आले?
नमस्कार. नेतवड माळवाडी, बनकरवाडा.
नेतोड माळवाडे. काय सूचना,
काय नाही, मार्केटचं बरोबर चाललेलं आहे आता. बाजार भाव फक्त आता आज जरा डाऊन भाव सांगत ते.
काय भाव मागतायत, काय सांगतात आज?
आज जरा 600 रुपयेच बघ.
600 रुपये.
हा,
मग 9 तारखेला बाजार काय होता?
9 तारखेला आता 600 रुपये होते.
600 होता. आज पण 600लाच मागतात ना?
आज 600 मागत जरा. आज कालच्या पोझिशन पेक्षा आज डाऊन सांगत ना.
काल पण 600, आज पण 600.
600 डाऊनच झालं ना आज.
मग डाऊन कुठे?
काल 650 दिली काय काय एखादा एखादा वक्त.
650 होते. अच्छा अच्छा.
अरे मन बाजार पाहिजे.
आर्यमानला बाजारभाव पाहिजे, बरोबर आहे. आर्यमान टोमॅटो चांगल्या गुणवत्तेचे असल्यामुळे त्याला बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. 10 जुलै 2025 रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे आवक अधिकची झालेली आहे आणि बाजारभाव देखील चांगला मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. बाबा नमस्कार, कुठून आले?
जांभळी जांभ.
ढवळपुरी. कुठली व्हरायटी आहे?
काय ना 62 42.
62 बेचाळीस. काय भाव गेली?
100 62 42, 400 रुपये.
साऊ?
100 500, 550, 600 रुपये चालू आहे.
500 550 चालू आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही. यंदाचा सीझन कसा गेला टोमॅटोचा?
काय दरवर्षी सारखे बाजार नाही.
दरवर्षासारखे बाजार नाही, आवक जास्त आहे.
आवक जादा आहे.
मे महिन्याचा फटका पावसाचा
पावसामुळं बरंच फटका बसलाय शेतकऱ्यांना.
फटका बसलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 10 जुलै 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आज 10 जुलै 2025 रोजी काही प्रमाणामध्ये टोमॅटोचा बाजारभाव कमी झाल्याचं शेतकरी वर्ग सांगतायत, परंतु 600 650च्या किंवा 500 पर्यंत बाजारभाव आहे. साधारण 300 ते 500 रुपयेपर्यंतचा बाजारभाव आहे. हा बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शेतकरी बांधवांना आपल्या मनपूर्वक शुभेच्छा आहे. अधिकचा बाजारभाव मिळावा ही शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे. अथर्व, विरांग, साऊ, मेघदूत, 62 42, श्याम या सगळ्या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. प्रामुख्याने आर्यमानचा बाजारभाव कडक पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून टोमॅटोला अधिकचा चांगला बाजारभाव मिळेल आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ आणि कर्मचारी चांगल्या प्रकारे नियोजन करतायत, त्यामुळं शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करीत आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.